सांगली जिल्ह्यात जवळपास एक लाख पंचवीस हजार एकर द्राक्षबागेचे क्षेत्र आहे. दरम्यान यंदा अवकाळी पावसाने मात्र सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यामध्ये द्राक्षबागांचे मुख्य केंद्र मानले जाते. या तालुक्यातच नोव्हेंबर अखेरीस व डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात झालेल्या अवकाळी पावसाचा सर्वाधिक फटका बसला. काळे व तपकिरी रंगाचे ठिपके पडून द्राक्षाचे घड कुजून गेले. द्राक्ष मण्यांवर ठिपके पडल्यानंतर दोन दिवसात पूर्ण द्राक्ष बागांचेच नुकसान झाले. मागच्या वर्षभरात द्राक्ष बागायतदारांना कधी पाऊस, कधी धुके, कधी कडाक्याचे ऊन तर कधी कडाक्याची थंडी अशा विचित्र घटनांना सामोरे जावे लागले होते. यंदा द्राक्षांवर करपा रोगाचा प्रादुर्भाव झाल्यामुळे हातातोंडाशी आलेल्या पिकांचं सडत आहेत. अवकाळी पावसामुळे घडांवर काळे व तपकिरी रंगाच्या पसरणाऱ्या ठिपक्यांमुळे सांगली जिल्ह्यातील दहा हजार एकरांतील द्राक्ष बागांना फटका बसला. घडकूजमुळे जवळपास दोनशे पन्नास कोटी रुपयांची द्राक्षे शेतकऱ्यांनी रस्त्यांवर फेकली गेल्याची माहिती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिली. संपूर्ण घडच काढावा लागतो. या पद्धतीने प्रामुख्याने तासगाव मिरज तालुक्यातील जवळपास दहा हजार एकर क्षेत्रातील द्राक्ष बागांचे नुकसान झाले आहे. घडकूजची लागण झालेला घड काढून फेकून द्यावा लागतो. अशा प्रकारे सुमारे जवळपास एक दोनशे पन्नास कोटी रुपयांची द्राक्ष शेतकऱ्यांची काढून रस्त्यावर फेकली आहे. यावर अनेक शेतकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार सांगली जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे द्राक्ष घडावर काळे व तपकिरी रंगाचे ठिपके आले. मिरज, तासगाव, कवठेमहांकाळ तालुक्यात सुमारे पाच हजार एकर क्षेत्रातील द्राक्षबागांचे नुकसान झाले आहे.